नमस्कार मंडळी, तर आज बघा गणपतीचं आगमन झालेले आहे आणि त्या निमित्ताने चिऊ माऊ गणपती बनवते. तर माऊली कसा गणपती बनवलाय तो तुम्ही पहिला बघा आणि नंतर चिऊ काय करते ते पण बघा. माऊ, तू काय बनवलंय सांग मला.
गणपती.
दाखव तुझा गणपती, बघू दे, थांब. हा बघा, असं कसं झोपलेला गणपती बनवलाय.
एलियनचा गणपती बनवलाय तुम्ही.
डोळे डोळे बनवलेत, हा, डोळे बनवले, सोंड बनवले. सोंड पूर्ण खाली खाली लोळते माऊ. मस्त आहे.
मस्त आहे, छान आहे, छान आहे.
छान आहे, छान आहे, छान बनवलंय सा गणपती.
छान बनवलं. अजून छान बनवू शकते. अजून बघ काय करता येईल तुला.
ऑक्टोबर.
हा बघ, नाही नाही, अजून गणपती बाप्पाला अजून काय तुला चांगलं करता येईल बघ. त्यांचा पोट काढ, त्यांचे पाय काढ, पोट काढ.
कोण सांगते बघा इथं, पाय काढ, पोट काढ.
कोण सांगतं म्हणजे आम्ही करून बसलोय. हे तरी क्लेने खेळतात, आम्ही मातीचा मातीचा म्हणून फिरवायचो ताटात घेऊन.
मातीचं बनवले. बघ माऊ, पप्पा मातीचा बनवत होते.
हे लोक क्लेचा बनवतात, ते आधुनिक आहेत पोरं. आम्ही मातीचा बनवतो. हा नाग गणपती मातीचा बनवतो, नाग पण बनवतो.
अंगावर उशी आणि बेडशीट घेऊन बसले. आणि चिऊ इथं काय करते बघा. चिऊ इथं टीव्हीला लावलंय गणपती कसा बनवतात आणि त्या प्रकारे तिथं चाललंय बनवायचं स्टेप बाय स्टेप. तर बघा, ही तुझा गणपती बनवून झाला की मी नक्कीच बघेन कसा बनवतेस ते, हं?
एकदा बनवलेलं ते तोडून दाखव.
ठीक आहे, ठीक आहे, असू दे, असू दे. चल करून घेतो आता पटापट. इथं आता मी जेवण बनवते त्या गणपती बनेपर्यंत. आता खूप वेळ झाला गणपती बनवतायत, तर चला बघूया. आता ही हाक पण मारते चिऊ, चला बघूया. आणि माऊ पण हाक मारते गणपतीसाठी, काय बनवले ते बघूया. चला. काय ग, हाका का मारताय तुम्ही दोघी पण? अच्छा, टीव्हीतला गणपती पहिल्यांदा बघू दे. अच्छा, असं बनवलाय.
ए बाबा, असं आहे तो रिअल मध्ये.
ओके, छान दिसतंय. हा माऊ, दाखव चल. अरे वा, बघू दे नीट. हे माऊनी गणपती बनवलाय. छान आहे हा माऊ, छान आहे.
माझा बेबी गणपती आहे.
तुझा बेबी गणपती आहे.
हा.
चल दाखव.
3, 2, 1, स्टार्ट.
वा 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 वा, छान बनवलाय. दोघींचा पण छान आहे. हे बघा किती सुंदर गणपती बनवलाय. पप्पाला दाखवूया आपण, चला. तू पहिल्यांदा असं पूर्ण गणपती व्यवस्थित बनवलायस ना तू, नाहीतर कधी होतच नव्हता. चल ये, पप्पाला दाखवते. थांब, ती तू तिला बनवू दे, ती बनवते. तू हळूहळू ये, नाहीतर मग पडेल ते. ये लवकर. आहो.
थांब. आहो.
काय काय?
इथं बघा ना, चिवनी काय केलंय. जरा उठा, बघा. आता बघूया काय म्हणतायत पप्पा.
तू बनवलाय?
विश्वास नाही बसत आहे ना?
हात, पाय, अरे वा.
आणि पायात पण बघा ना.
पायावर हात आणि बोट पण काढली, प्लस त्यांच्या पायामध्ये हे पण घातलंय. अरे वा, छान केलं का?
बेबी गणपती आहे पण तो.
असं ना यार.
काहीतरी पहिल्यांदा चांगलं केलंय ना?
छान केलं, छान छान.
मला तर भरपूर आवडलं. काय पण म्हण. लाईट लाव जरा, उजेड येऊ दे.
मी माऊली पण तोडून टाकलं तिचा.
बघा किती. अरे अरे अरे, मुंगी आली, मुंगी आली हाताच्या हाताची. अय्यो अहो!
काय झालं? मेली का?
मुंगी मेली, पण माझ्या फटका मारला एवढा जोराचा. छोटीशी मुंगी होती, तिला काढायची सोडून मारले आणि मला.
इथं होती आणि इथं.
हे बघ, हा मुंगळा बघ कसा आला.
हिबो हिबो कशी आली.
मुंगी मारली, मुंगळा, मुंगळाची एंट्री बघ.
आई बाई.
हे काय रिॲक्शन तिचं? माहो, काय मला मारलं म्हणून मग? हो नाही, काय बोलते काय कळत नाही.
ए.
डुशुम असं मारायचं नाही.
नाही.
नाही, पप्पा गणपती खराब नाही करत. पप्पांनी मला फटका दिला हातावरती.
ए, माझ्या पप्पाला काय करायचं नाही, कळलं ना? ए.
असं उचलून फेकून दे ना तुला.
उचलून दाखव.
ही पप्पाला उचलून फेकणार आहे बघा. जा, तू गणपती बनव.
जा, तुझा कसा होता बघ जा.
तू हा, तू कशी हा, हळू हळू हळू.
त्याने पाय.
ही काय पद्धत उतरायची?
बघा ना कशी उतरली. आता परत, आता तोंडावर पडणार एवढं मात्र खरं आहे.
नाही नाही उतरते.
आणि कशी चालत जाते. जाऊ दे, छान झाला गणपतीची. उचल ये. तुम्ही पण कमेंट करून सांगा कसा झाला गणपती ते. खूप छान बनवलाय, खूप खूप सुंदर बनवलंय बघा. खरंच आवडलं, खूप छान बनवलंय गणपती ते. हा, आपण असाच ठेवूया. काय तुझा तू बनवतेस ना, तू बनवून घे पटापट. हा, मग तुझा गणपती दाखव. तर चला, पटापट आवरून घेते आता हिचं.
मी इथं ठेवते.
हा, ठेव, थांब. आमचं जेवण झालं आणि ह्या दोघी अजून जेवतायत. मावचं पण होत आलंय. चिव आपली आरामात हळूहळू जेवायचं चाललंय. जेवण घे पटकन माऊ, झोपायचंय. नंतर आपल्याला ज्योतिका इकडे जायचंय संध्याकाळी. हो, लवकर लवकर आवरा.
आईसोबत खेळायला नाही डेकोरेशन करायला मला माहिती आहे.
कसे बोलतात दोघे बघितलं, तोंड वासून वासून.
आता नाही करायचं.
हा, बॅड गर्ल सारखं. हा, रॉंग. चला चला, आवरा आवरा लवकर.
आता करायचं.
क्यूट स्माइल द्यायची असते. ही नाही, ही फेक, ही घाणेरडी स्माइल, ही क्यूट स्माइल. हा, माझी मावची क्यूट स्माइल. हा, कशी असे दात नाही करायचे कसे.
अशी.
हा हा हा, करो करो. हम्म हम्म दिसते दिसते. चला आवरा. आम्ही आता निघालोय बघा ज्योतीकडे. आरतीची वेळ चालली आता. मग सारखे फोन येतात तिचे, कधी येते कधी येते. तर निघालोय बघा, दोघींना घेऊन चालले. चिऊ माऊ माऊ कुठे गेली? हा दिसली. तर चला आता तिच्या बिल्डिंगमध्ये चालले, आता डायरेक्ट घरी जाते. आता बघा आले ज्योतीकडे. तर बघा काल कसं केलंय, काल कसं होतं आणि आज कसं येते बघा.
तू पहिले तोंड धु चांगलं, चल. साबण लावून तोंड धु चांगलं, आतमध्ये जाऊन चल.
तर बघा इथं कसं डेकोरेशन केलेलं आहे आणि किती सुंदर प्रकारे बघा बसवला गणपती. किती प्रसन्न वाटतंय बघा. इथे सगळी तयारी चालली आता आरतीची.
यश.
आज एक ह्या कल से मच्छर येतील पण.
ज्योती.
मंगल मूर्ती सुखकर्ता. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
तनु बघा काल सारखे आज पण नटले आणि प्रसाद वाटते. बरं नाही.
बैठो.
आता आत्या पाच आत्या म्हणले तर घाम घाम हो आपण सगळे. एसी ऑन केला तर इकडे हवा येईल का नाही?
तर तुम्ही बघितलंय गणपती किती सुंदर प्रकारे बसवलेला आहे. सजावट पण किती छान केली आहे दोघांनी मिळून. खूप ज्योती, छान आहे सजावट, खूप छान केली आहे. ते दादानीच केली, तू काय केलं नाही. हो बघा, इथे काय केलं ते सगळं काय केलं ते भाऊनीच केलंय.
माझ्याशिवाय काय नाही होत.
हे फक्त बोलायसाठी बस, बाकी काय नाही. तू भाऊनी सगळी सजावट केलेली आहे, नाहीतर हे सगळं डोकं त्यांचंच आहे. असू दे, पण खूप छान आहे, सुंदर झालेलं आहे.
आणलं सामान कोणी?
हो, सामान म्हणजे आणायचं काम हिचं, करायचं काम त्यांचं, बाकी काय त्यात.
बोलत होते म्हणजे उलटं.
असंच आहे, असंच आहे. आता बसली इथं, सगळी आरती झाले, सगळं झालंय. तर
तर आता आम्ही थोडासा गप्पा मारणार आहोत. खूप दिवसात आली ही माझ्या घरी.
हो, कालच येऊन गेली होती, तरी पण खूप दिवस झाले, एवढे तास झाले ना.
काल आले तरी एक एक दिवस पण आम्हाला खूप वाटतो, कारण आता स्कूलला सुट्टी आहे ना, त्यामुळे आम्ही एकमेकींना भेटू शकत नाही ना, त्यामुळे खूप दिवसात आली आहे असंच मला वाटतं.
आणि तनूचं बघा गेटअप बदललेलं आहे आता.
तनू पहा, तनूला खूप हौस आहे हा नऊवारी साडी घालायची.
आणि काय ना, ती जेव्हा नऊवारी साडी घालते त्याच्या दुसऱ्या दिवशी किंवा त्या दिवशीच आजारी पडते. तर की सुंदर जोडी दिसते, करायचं काय ना. आणि मुलांना नजर पण लागते लगेच. इथं व्हिडिओ काढायचं चाललंय बघा पोरांचं. चला, आता सगळं काही झालेलं आहे, आरती झालेली आहे, आता निघते. पोरांचं चाललंय खेळायचं. हे चला गं, चू चल. हे बघा, हा गणपत मोदक देतोय मैत्रिणीला खायला.
तोलून देतो.
थोलून देतो तू?
तोलून नाही, कोलून देतो.
मला वाटलं थोलून देतोस. चल आता, बस झालं.
तोलून देतो, तोलून देतो.
दोघं पण तसेच आहेत. चला, निघतो आता आम्ही. आता गौरी परत तिच्या वेशात आलेली आहे. सॉरी, गौरी म्हणते, गौरी नव, ज्योती, ज्योती. गौरी आमची. आणि भाऊ बसले तिथं मोबाईल बघत. ए चल चल ज्योती.
बाय.
येते. Bye bye. हो, उद्या येतो. चल, चला चला. माव कशी चालते बघा. ही बघा माव कशी चालते एटीत. माव, छान वाटलं खेळून तुला अर्णव बरोबर?
अरे मम्मी, आता.
आठवते.
अरे मम्मी, अरे एक मोदक राहिलेला, मला काय होतं.
उद्या दोन मोदक खा, ठीक आहे?
एक एक.
एकच खायचंय? बर बरं, ठीक आहे. काकीला सांगते मोदक घेऊन येऊ द्या. हं?
काजूवाला.
काजूवाला. बर बर, ठीक आहे, चालेल. सरळ चाल, सरळ चाल, अडचणीतून चालू नको. ये इथे सरळ ये, इथून चाल. कधीतरी सरळ चाल. किती तंगड्या हे करून चालते. माकड आहे, माकड आहे. चला.
आता बघा, घरी आली, माऊ बोलते की आता माझी आरती करा, गणपतीची आरती.
हे आमच्या घरी देव आलंय बघा. कुठे देवा, तुझं नाव काय?
अच्छा, हे आमचं देव आहे बघा कसं बनलंय. रुही किरण भोसले मला बोलते आरती कर. आता मोदक देते खायला. हळदी कुंकू लावते. आता एक कानाखाली देते. कारण की अभ्यास करू दे, अभ्यास करू दे, अभ्यास कर. चला, आता झालं. आता माझ्या पाया पड देव बाप्पा. चल, माझ्या पाया पड.
तू पडत.
बघा किती मस्त आहे ना. हा बघा, तोंड बघा, तोंड बघा.
किती लाजाळू आहे.
नाटकी चालली तुझी नाटकी. बस झालं आता, बस आता. मी नाही, मी नाही आता. चल, आपल्याला पुरी बनवायची आहे.
मी हेल्प करू?
पप्पा करणार आहेत हेल्प. आता मला पप्पा मदत करणार आहे. पुरी बनवते, पनीरची भाजी बनवले, भात झालाय, आता फक्त पुऱ्या राहिल्या. तर चला करूया. ठीक आहे. हे काय?
अरे, मला तुझ्या बरोबर प्रेम करते ना मी.
हा मग.
पप्पा बरोबर कोण करतो?
तू. अच्छा, तू माझ्यावरती प्रेम करते आणि पप्पावरती?
नाही, मी दोघांवरती प्रेम करते.
Okay okay okay. इथे बघा, मी पुऱ्या लाटायला आले आणि हे मदत करतात पचवायला. पुऱ्या मी लाटते, ते पचवत आहेत. हे बघा. आणि या मुली बघा, त्या बोलतात तुम्ही दोघे तर आम्ही दोघी पण किचन मध्ये येतो म्हणून. बघा, या भांडी घासायला आले. ही भांडीवाली बाई आहे. ही भांडीवाली बाई आहे, ही माझी छोटी. ही दुसरी आहे, पण ही पहिली भांडीवाली बाई. हिला भांडी घासायला लय आवडतात.
मला धुवायला लय आवडतात.
हा, बोल.
एक मिनिट रुको.
क्यू?
आम्ही गणपती आणायला गेलेलो. मग तो तो गणपती.
हा, मग त्याचा आणि ह्याच्याशी काय?
पाया पण पडली.
पाया पण पडले तरी स्वतः पण माझ्या पाया पडली. स्वतः देव बनली होती. गणपती आहे मी बोलते, गणपती. तर बघा, आता ही भांडी घासते. आमचं आता कामं चालले. चला, पटापट आवरून घेतो आणि जेवायला बसतो.
करायला पाहिजे मम्मीची.
काय बोलली माऊ तू?
थोडीशी मदत करायला पाहिजे.
कुणाची?
मम्मा.
हे लवकर कर ग.
चला चला, माझ्या पुऱ्या संपल्या इथे. चला, करून घेते, लाटते.
सगळ्यांनीच आपली सगळ्यांनीच आपल्या मम्मीची मदत केली पाहिजे.
तेच.
त्यांना पण थोडासा आराम पाहिजे ना.
हो हो, बरोबर. खूप छान बोललीस. चला, आवरा पटापट.
झालं झालं, ह्यांचं आता झालेलं आहे भाजून, सॉरी, तळून झालेलं आहे. आता डायरेक्ट आता मी जेवायला जातोय. ह्यांची भांडी होते तोपर्यंत आवरते ही. हिला खूप खूप भांडी घासायची असते खूपच. पुऱ्या भरवते त्यांना गरम गरम.
काय आलं?
अहो, जेवण आवडलं तुला? छान आहे. बघा, आता आम्ही जेवायला बसले चौघं पण. हे बघा, खूप भूक लागले सगळ्यांना. तर या जेवायला. माव बघा काय बोलते. तर आता आमचं बघा जेवण खाणं झालेलं आहे. मूवी चाललाय बघायचा, तो बघतोय. आणि चला.
आता काय बनवलंय सांगू मी?
हा, तो गणपती आहे ना. खरं तर बघा, ती सारखी बोलते मला गणपती बनवायचं. दिवस घालवलाय गणपती बनवला तिने.
माझ्याकडे गणपती नाही.
म्हणून माझं घेतला.
म्हणून तिने दिदीचा बनवलेला घेतलाय, पण हातात बघ पकडायला तिला पाहिजे व्हिडिओमध्ये दिसायला की तिने पण बनवलाय म्हणून. छान आहे गणपती पण, मला आवडला, ह्यांना सगळ्यांनाच आवडलाय. तर तुम्ही बघितलंच आता सकाळी दोघी गणपती बनवत होत्या, परत ज्योतीकडे गेलो. हा, बोल लवकर ग माऊ.
आता मी ते वाटते करत होती गणपती बाप्पा खराब.
खराब आज बरं, ते ते खराब करत होते म्हणूनच. तर चला, तुम्ही आज दिवसाभराचा व्हिडिओ बघितलं असेल. आरतीला पण गेले ज्योतीच्या घरी, गणपतीच्या आरतीसाठी पण गेलो होतो आम्ही. तिथून आलो, पुऱ्या बनवल्या. तुम्ही बघितलं, आम्ही चौघं एकत्र काम करत होतो. पोरींना पण आवड लागली होती की काम. हिला तर तुम्हाला तुम्हाला तर माहितीच आहे की ही भांडी घासते, हिला भांडी घासायला भरपूर आवडते ते. आणि त्याचबरोबर चिऊ पण होती, हे पण होते. तर खूप छान वाटलं, आजचा दिवस खूप छान गेलाय. तर चला मग, आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
लाईक चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका.
Bye bye, good night. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.